सुकेवाडी येथे नूतन आमदार अमोल खताळ यांची भव्य मिरवणूक. संगमनेर तालुक्यातील अतिशय प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या सुकेवाडी गावात शिवसेना शिंदे गटाचे नूतन आमदार अमोल भाऊ खताळ यांची विजय मिरवणूक काल मोठ्या उत्साहात पार पडली. सदर मिरवणुकीत आबालवृद्धांसह युवकांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. या मिरवणुकीत हिंदुत्ववादी गीतांचा जागर करण्यात आला. सदर मिरवणुकीत संघर्ष सामाजिक संघटनेचे तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते केशवराव जाधव, युवा कार्यकर्ते बाळासाहेब शिरसाट आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलूनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षणा धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर. अविरत भगवा मिरवत गगनी, अविरत भगवा मिरवत गगनी. जो जगला जो घडला मही हिंदुत्वाची कास धरून जनकल्याणा अखंड सकला. उभी सेना अभिमानी पाठीशी त्याच्या गर्जत जय भवानी.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलूनी गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षणा धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा
आपल्या सुकेवाडी खांजापूरमध्ये खरी सुरुवात जी आम्ही केली तर खटपट नाका गणेश मंदिर इथून दर्शन घेऊन, हनुमान मंदिरात दर्शन घेऊन आणि शेवट दर्शन घेण्याचा कार्यक्रम हा बिरोबाच्या मंदिरामध्ये आम्ही थांबायचा ठरला. आज हे चाळीस वर्षाचे जे आपले जे कष्ट आहे, आपण फार कष्ट केले आतापर्यंत विरोधामध्ये, पण कधीतरी इलेक्शन पाच वर्षात आलं, ग्रामपंचायत आली का आपण पडलो. आपण पडले म्हणजे कुठेतरी यांच्या मिरवणुका पाहायचा आणि जीवाला थोडीशी हुरहुर वाटायची का लोक का आपल्याला निवडून देत नाही, आपण कुठं कमी पडतोय. तर ही उणीव आज आपल्याला भरून काढण्याच्या याच्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि पवार साहेबांच्या माध्यमातून हे आपल्याला महाराष्ट्राला नवी दिशा मिळाली. या दिशामध्ये आपल्याला अनेक आता साधारणतः आता जसं आता महाराष्ट्रात सगळं परिवर्तन झालं, महाराष्ट्रात जो बदल झाला की सगळ्यात म्हणजे लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहिणींनी या भावांना आशीर्वाद दिला आणि तसंच तरुणांचं परिवर्तन चांगलं झालं. तरुणांची साथ मी मागच्याच मालदडमध्ये बोलताना म्हणलं होतं, एकनाथजी शिंदे रिक्षा चालक होते तरी आज ते मुख्यमंत्री केले. त्यानंतर काय आपण म्हणायचं कधी आपले पंतप्रधान त्यांचे चहा वाटत होते तरी पण लोकांनी त्यांना पंतप्रधान केलं आणि अमोलजींना म आमदार होणं म्हणजे काही विशेष नाही असं मी मागच्याच मालदडमध्ये बोलताना सांगितलं होतं. तर हा जनतेची लाट आहे, जनता एकदा जनार्दन काय डोक्यात घेईन आणि जनता जनार्दन कोणाला काय करू शकते. आणि पण ज्यानंतर आपल्याला जनता निवडून देते किंवा काम करण्याची संधी देते त्यावेळेस आपण त्या जनतेचा कोणताही शब्द खाली न पडून देता कोणतंही काम असो. आता यानंतर मी म्हणतो आपलं सुकेवाडी खांजापुरे इथं सुद्धा चांगल्या चांगल्या व्यक्ती निवडून द्या, अशा व्यक्ती निवडून द्या का समाजाचं काहीतरी काम होईल, नाही तर काय फक्त खुर्ची बसायचं, मला एकदा तरी सरपंच व्हायचं, मला एकदा तरी उपसरपंच व्हायचं आणि काम काही करायचं नाही, ह्या विचाराने तुम्ही पदं घेऊ नका. तुमची जर इच्छा असेल चांगली काम करण्याची तरच त्या खुर्चीवर तुम्ही बसा. आता मी थोडे थोडे बघतो किती छोट्या छोट्या गोष्टी, अरे या गावाला पाण्याचा प्रश्न किती अवघड आहे, गटाराचं पाणी पितो आपण, घाण ती वाहून जाते ते पाणी पितो, आणि मग हे सुविधा काय देतात निवडून येणार लोक? काय रस्त्यांची अवस्था आहे, एक किलोमीटर रस्ता आहे, अरे पाठी जाम झाले म्हाताऱ्या लोकांना त्या गाडीवर जाता येत नाही, अशी अवस्था आहे सुकेवाडीची. अरे ग्रामपंचायत काय करू शकत नाही, पण त्या पद्धतीचे लोक जनतेनं निवडून द्यावा. आता जसे महाराष्ट्रात लाट निवडून झाली दिली, तर या इलेक्शनमध्ये सगळी जी प्रक्रिया आहे यामध्ये आपले सुजय दादा विखे पाटील यांच्या सभा म्हणजे संगमनेर तालुक्यात फार गाजल्या आणि तरुणांनी या सभा ऐकल्यामुळं त्यांच्यावर चांगलं परिवर्तन झालं.
आदर आदरणीय आपले महसूल म महसूल मंत्री राधाकृष्ण नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या आशीर्वादानं मला ते एकदा भेटले, म्हणे आता जाधव सर चांगलं काम करावं लागेल म्हणे.
नामदार.
मी त्यांना मा तुम्ही आता उपाध्यक्ष झाले भारतीय जनता पार्टीचे, म्हणलं मला तुम्ही साहेब पद होतं त्यावेळेसही मी तसाच काम करत होतो आणि असलं तरी आज त्याच पद्धतीनं काम करणार, पण आज चाळीस वर्षानंतर हे यश आलं, हे केवळ विखे परिवारामुळं आलं.
आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आमचे सर्वांचे मित्र अमोलजी खताळ हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. तर सर्व समस्त सुकेवाडी व खांजापूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या चाळीस वर्षामध्ये पाण्याचे प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असेल, या कोणत्याही प्रश्नामध्ये सत्ताधारी आमदाराने कोणतेही काम केले नाही. त्यामुळे या सगळ्या जनतेने निर्णय घेतला की कुठंतरी परिवर्तन हवे आहे, म्हणून आज अमोल खताळ यांच्या रूपाने आपल्याला एक चांगला होतकरू तरुण आणि काम करणारा दमदार आमदार भेटला आहे. तरी भविष्यात ते सर्वांच्या सुखदुःखात सामील होतीलच, त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं करतील अशी आम्हा सर्वांना आशा आहे.
प्रथमतः या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, तसेच एक महाराष्ट्रातला धुरंधर नेता ज्यांना आपण अशी उपमा दिली तरी ती कमी ठरण, म्हणजे ज्यांना राजनीती आणि रणनीती आणि समाजसेवेचा आणि विकासाचा वारसा लाभलेले असे देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजितदादा पवार या प्रथमतः या तिन्हींचंही आम्ही आमच्या सुकेवाडी ग्रामस्थांच्या आणि शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने ही जी निवडणूक होती या निवडणुकीचं माध्यम जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना असेल, एक रुपयामध्ये पीक विमा असेल, त्यानंतर शेतकऱ्यांना मोफत विजेचा प्रश्न असेल. आज शिंदे सरकार आणि त्यांच्या माध्यमातून दोन डेप्युटी सी एम असतील, या सर्व आणि आमदारांच्या या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अतिशय तळागाळातल्या घटकाला न्याय देण्याची जी भूमिका घेतली त्या भूमिकेचा हा विजय आहे. लोकांना खरंच या सगळ्या भूमिका भावल्या, त्या भावल्या म्हणून आज या राज्यामध्ये ब्याण्णव टक्के ब्याण्णव टक्के मतं घेऊन महायुती सरकार या राज्यामध्ये वन साईड सत्तेत आलेलं आहे.
समोरचे जे पक्ष आहे त्या तिन्ही पक्षांना विरोधी पक्षा इतपत सुद्धा बहुमत त्यांनी ठेवलं नाही. हे खरंच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी प्रत्येक घरोघर फिरून भाकरीची तमा न बाळगता, कुटुंबाची तमा न बाळगता त्या उमेदवाराचं पॅम्पलेट असेल, त्या उमेदवाराची इत्यंभूत माहिती असेल, सर्व माहिती पोहोचवण्याचं काम केल्यामुळं आज महाराष्ट्रात आणि या संगमनेरात हे यश आलेलं आहे. आणि अमोल भाऊंच्या बाबतीत बोलायचं जर म्हणलं तर इथं बाळासाहेब आहे, केशवराव आहे, अरुणभाऊ आहे, आमचे भागवतराव आहे. हे अमोल प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये कागदपत्र घेऊन येणारा एक सा सर्वसाधारण युवक होता दहा वर्षापूर्वी, बारा वर्षापूर्वी, आणि आपण सर्वजण त्यांना मदत करायचो. आणि आज एक शेतकरी पुत्र, तळागाळातली जाणीव असलेला कार्यकर्ता, युवकांना रोजगाराच्या संधी देणारा आणि समाजातील सर्व घटकांना न्याय देणारा असा युवक हा या तालुक्याचा एक आमदार झालेला आहे. आणि खरंच एक अभिमानाची गोष्ट आमच्या दृष्टीने आहे. आमचा चाळीस वर्षाचा जो संघर्ष आहे, आमच्या ज्या पाठी लाल झाल्या, आमचे जे पोटाला चिमटे आम्ही घेऊन प्रचार केला, प्रसार केला, त्याचा न्याय आज भेटला. आणि हा विजय अमोल भाऊंचा वंदनीय शिवसेना प्रमुख, माझं दैवत, माझे विचार, माझे आचार माननीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी मी समर्पित करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व कार्यकर्त्यांचं व्यक्तिशः मी अभिनंदन करतो. अशीच तुमची घोडदौड सुरू राहू द्या. आपण सर्वजण एक वज्रमुठ बनू आणि या वज्रमुठीचा दणका येणाऱ्या कालखंडामध्ये सर्व निवडणुकामध्ये देऊ. जय भवानी.
बिरोबाचा हा प्रसाद म्हणायचा. ज्या वेळेस आमची बिरोबाची जत्रा होती, मी अमोलला फोन केला, म्हणलं अमोल भाऊ कुठं आहे? ते म्हणे मी संगमनेरला आहे. म्हणलं आमच्या देवाची जत्रा आहे, तुम्ही देवाला या आणि आमच्या काठीची तुम्ही आरती करा. अमोल भाऊ लगेच आले. त्याच वेळेस म्हणलं अमोल भाऊला शंभर टक्के विजय तुमचाच आहे, हे शंभर टक्के विजय होणार आहे तुमचा. तर शंभर टक्के आमचा बिरोबा शंभर टक्के पावला अमोल भाऊला, एवढंच मी आठवण करून देतो. माझे दोन शब्द संपवतो.
अमोल भाऊची सुरुवात ही बिरोबा मंदिरापासून सुरुवात झाली प्रचाराला आणि शेवटही इथंच झाला. आणि मला असं सांगायचं आहे की सर्वसामान्य जनता अमोल भाऊच्या पाठीशी होती आणि महिला लाडकी बहीण योजना ह्या योजनेमुळे खूप फायदा झाला आणि नवीन पिढीचं मतदान एक शंभर टक्के अमोल भाऊलाच पडलेलं आहे. आणि सुजयदादांच्या या सभे सभेमुळं नवीन पिढीला चांगलं मार्गदर्शन मिळाल्यामुळं हा परिवर्तन झालेला आहे. हा विजय अमोल भाऊचा एकट्याचा नसून हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. आणि आमच्या गावात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान हे अमोल भाऊलाच पडलेलं आहे. एवढं बोलून थांबतो.
भवानी,
टायगर अभी, टायगर अभी, टायगर अभी, टायगर अभी,
अमोल खताळ तुम आगे बढ़ो, अमोल खताळ तुम आगे बढ़ो.
टायगर अभी, टायगर अभी.
आज हा विजय सर्वसाधारण माणसाचा. अमोल खताळ हा शेतकरी कुटुंबातली व्यक्ती अत्यंत सर्वसाधारण घरातून आणि आज आमदार झाला. हा याचं सर्व श्रेय मान्य माजी खासदार सुजयदादा विखे यांनाच जाते, राधाकृष्ण म महसूल मंत्री यांनाही जाते. आणि ना आता इथून पुढे आम्ही सर्व जे गावातील पॅनल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे जेवढ्या समिती असतात त्या राधाकृष्ण मा मान्य राधाकृष्ण विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने आणि ना नवीन आपले आमदार साहेब नामदार, आता नामदारच होतील ते अ- अमोल खताळ नामदार होणार आहे, मंत्रिपद भेटणार आहे, नामदारच होणार. आणि ना
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो,
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊच्या यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व आम्ही ना सर्व गा- सर्व गटातील सर्व ग्रामपंचायत निश्चय केलेला आहे. आणि इथून पुढे सर्व गावातील लोक आम्हाला सहकार्य करतील, अमोल भाऊला सहकार्य करतील, सुजय दादांनाही सहकार्य करतील. आणि इथून पुढे एकच वादा.